आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने तुरीच्या दाण्याचं आळण किंवा आमटी. ही आमटी बनवायला एकदम सोपी आहे आणि ही आपण भात, पोळी, भाकरी यासोबत खाऊ शकतो. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली ही आमटी खायला खूप टेस्टी वाटते. तर चला ही आमटी कशी बनवायची हे बघूया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही ठीक असाल. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याचं आळण. ते कसं करायचं बघूया. त्यासाठी आपल्याला तुरीचे दाणे लागणार आहे. याचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे दाणे काढून घेतलेले आहे.
मिक्सरच्या पॉटमध्ये हे तुरीचे दाणे आपल्याला थोडंसं पाणी घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरमध्ये छान हे जाडसर वाटून घेतलेलं आहे वाटण.
इथे आपल्याला आळण करता वाटण लागणार आहे. इथे मी मिरच्या घेतल्या आहे, आलं घेतलं आहे, लसूण आणि खोबरं घेतलं आहे थोडासा तुकडा. याचं आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे.
इथे आपण मिरची, आलं, लसूण, खोबरं याचं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता लागणार आहे, हे आपल्याला फोडणी करता लागणार आहे.
इथे आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि टमाटरसुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचं आहे. हे आपल्याला फोडणी करता लागणार आहे.
इथे मी मेथी घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता.
इथे आपण गॅसवर गंज ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण फोडणी द्यायची आहे.
इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी दोन्ही तडतडू द्यायचं आहे आणि इथे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्याने आपल्या आमटीला छान चव येते. त्यानंतर इथे आपल्याला आलं, लसूण, मिरचीची भरड घालायची आहे आणि याला छान होऊ द्यायचं आहे. छान परतून घ्यायचं याला. याला हलकासा कलर येतपर्यंत, याचा कच्चेपणा जातपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. इथे मी छान परतवून घेते अशा प्रकारे. इथे आलं, लसूण, मिरची याची पेस्ट छान झालेली आहे. यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी कांदा घातलेला आहे आणि हा कांदासुद्धा आपल्याला छान लालसर होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा दूर होतपर्यंत इथे मी असं छान परतून घेते आणि याचा कच्चेपणा दूर होतपर्यंत कांदा छान परतवून घेते. याला करपवायचं नाही आहे. इथे आपला कांदा झालेला आहे, बघू शकता असा लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे, जे बेसिक मसाले असतात ते. इथे मी हळद घालत आहे रंगासाठी आणि इथे आवडीनुसार तुमच्या तिखट घालायचं आहे. आपण मिरच्या घातलेल्या आहे त्यानुसार इथे तुम्ही तिखट घालायचं आहे आणि हे छान मसाले 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला टमाटर घालायचे आहे.
टमाटर छान मऊ होतपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. इथे मी टमाटर छान शिजवून घेते मऊ होतपर्यंत. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपले टमाटर छान मऊ झालेले आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे छान शिजवून घेतलेले आहे. इथे आता आपले टमाटर शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण वाटून घेतलेले तुरीच्या दाण्याचं वाटण टाकून द्यायचं आहे. इथे मी हे वाटण घालून घेते. हे वाटण आपल्याला जाडसरच करायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. इथे आपण हे वाटण घातल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण वाटण घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे थोडा वेळ 2-3 मिनटं. आणि यामध्ये आपल्याला आता हे मिक्स केल्यानंतर इथे यामध्ये आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलं होतं त्याचं पाणी घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला या इथे एक्स्ट्रा पाणीसुद्धा घालायचं आहे. आपल्याला जसं आळण पाहिजे आहे पातळ किंवा घट्ट त्याप्रमाणे इथे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट करू शकता, पण हे आळण खूप पातळही नसते आणि खूप घट्टही नसते, मध्यम कन्सिस्टन्सीचं असते. आणि इथे आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी काढून घ्यायची आहे. इथे थोडा वेळ झालेला आहे, आपल्या आळणाला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मेथी आणि कोथिंबीर दोन्ही घालून घ्यायचं आहे. इथे मी मेथी आणि कोथिंबीर दोन्ही घातलेली आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याला एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला छान आणि यावर आपल्याला झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. इथे मी थोडा वेळ शिजवून घेते. इथे थोडा वेळ झालेला आहे. आपलं आळण छान शिजलेलं आहे. याचा हलकासा कलर चेंज झाला म्हणजे हलका ब्राऊन झाला की समजायचं आपलं आळण शिजलं आहे म्हणून. आता याला एकदा हलवून घ्यायचं आहे छान आणि गॅस बंद करून द्यायचं आहे. इथे मी गॅस बंद करून देते. अशा प्रकारे तयार झालं आहे आपलं आळण. हे आळण आपण भात, भाकरी, पोळी यासोबत खाऊ शकतो. खायला खूप टेस्टी वाटते. बनवायला तुम्ही बघितलीच आहे, खूप सोपी आहे. आणि हे आपण मुळा, मिरची, कांदा यासोबत खाऊ शकतो. खायला खूपच टेस्टी वाटते. तुम्ही हा थंडीतला मेनू एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.